नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. लासलगाव येथे आज चारशे पन्नास वाहनांमधून नऊ हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे एक्केचाळीस रुपये आणि सरासरी तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.